जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या तमाम दर्शकांना तेजस तुंगारचा प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, Datta Gade पकडला गेलेला आहे. आता Datta Gade कोण, तर स्वारगेट घटनेतला आरोपी. याच्या बाबतीमध्ये अनेक धक्कादायक खुलासे रोज होत आहेत. अनेक आश्चर्यकारक गोष्टी ज्या विस्मयचकित करणाऱ्या आहेत अशा समोर येत आहेत. दत्ता गाडेचं सुरुवातीला असं म्हणणं होतं की आमच्यामध्ये जे काही घडलं ते परस्पर संमतीला घडलेलं आहे, हा बलात्कार अजिबातच नाही. त्याच्यानंतर हाच Datta Gade पोलिसांना सांगतो की मी समलैंगिक आहे. नंतर हाच म्हणतो की मी तृतीयपंथी आहे आणि जर असं असेल तर मग मी बलात्कार कसा करू शकेन, नाही का? आता Datta Gade याच्या बाबतीमध्ये आजचा जो व्हिडिओ बनवण्यात येतोय त्याच्या मागे एक खास कारण आहे. ते खास कारण म्हणजे असं आहे की आपल्याकडे असं म्हणतात की गुन्हेगारांना पाठीशी घालणारे लोक जोपर्यंत आहेत तोपर्यंत गुन्ह्याला आळा बसत नसतो. आता तुम्ही म्हणा की या दत्ता गाडेसारख्या नालायकाला कोण पाठीशी घालतंय, तर या नालायकाला पाठीशी घालत आहे याची बायकोच. Datta Gade याच्या बायकोने समोर येऊन एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, त्या महिलेचं म्हणणं असं आहे याच्या बायकोचं, की माझा नवरा हा फुलं विकण्यासाठी पुण्याला गेला होता आणि जे काही घडलेलं आहे ते त्या दोघांच्या संमतीनं घडलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की जर Datta Gade याच्या वकिलांनी सांगितलं की 7,500 रुपयामध्ये सौदा ठरलेला होता आणि 7,500 रुपये दत्ता गाडेने त्या मुलीला दिले. आता दत्ता गाडेकडे जर 7,500 रुपये होते तर मग त्या घाणेरड्या बसमध्ये जाऊन असे संबंध प्रस्थापित करण्याची गरज काय होती? एखाद्या 200-500 रुपयावाल्या लॉजवर जाऊ शकत होते ना. कन्व्हिन्स करायचं असतं या मुलीला की जे काही करतोय आपण परस्पर संमतीनंच जर करतोय तर जरा चांगलं करूया, छान वातावरणामध्ये करू ना, असल्या घाणेरड्या वातावरणामध्ये कशाला करायचं नाही. याचाच अर्थ असा आहे की दत्ता गाडेच्या वकिलांनी जे काही सांगितलेलं आहे ते खोटं आहे. मी इथंच उघडं पडतंय ना, अरे तुमच्याकडे पैसे आहेत, 7,500 रुपये आहेत. पुण्यामध्ये आहे ना 200-500, 300, 400 रुपयापासून सुद्धा लॉज मिळतात आणि असे चद्दर बजनू लॉज पुण्यामध्ये प्रचंड प्रमाणात आहे. हा विशिष्ट शब्द आहे मित्रांनो. हे असले जे लॉजेस असतात ना थर्ड क्लास, जिथे हे फक्त असलेच धंदे चालतात, असल्या लॉजेसला चद्दर बदलू लॉज म्हणतात. अनेकांना हा शब्द माहीत नसेल म्हणून पुन्हा एकदा सांगितला. तर असे एक चद्दर बदलू लॉज पुण्यामध्येच काय प्रत्येक शहरामध्ये अवेलेबल आहे, ज्यांची स्टार्टिंगच 200-300 रुपयापासून असते आणि हे तासांवर असतात. 2 तास, 3 तास, 5 तास, 6 तास, कुठल्याही शहरामध्ये जा, अगदी पार चंद्रपूर गडचिरोलीला जरी गेला तरी तुम्हाला चद्दर बदलू लॉज मिळणार म्हणजे मिळणार 100%. यामध्ये आता काय कुठल्या शहराची संस्कृती आणि कुठल्या शहराची नाही अशातला काही भाग नाही आहे. म्हणजे ही फक्त पुण्याचीच संस्कृती आहे चद्दर बदलू असं नाही आहे. ही वैश्विक परिस्थिती झालेली आहे, ही वैश्विक संस्कृती झालेली आहे आता.
तर असे लॉजेस उपलब्ध असताना, खिशामध्ये 7,500 रुपये एवढी अमाऊंट असताना त्या घाणेरड्या बसमध्ये कशाला गेला हा, जिथे कॉन्डम्स पडलेले, जिथे दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, साड्या पडलेल्या आहेत, भिकाऱ्यांचे कपडे पडलेले आहेत, चपला पडलेल्या आहेत, असल्या घाणेरड्या ठिकाणी कशाला गेला? परस्पर संमती होती तर. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तू जर फुलं विकायला गेलेला होता तर अर्ध्या रात्री बसस्टँडला तू काय करत होतास? तू स्वतः पोलिसांना स्टेटमेंट दिलेलं आहे की मी समलैंगिक आहे आणि समलैंगिक असताना मी बलात्कार कसा काय करू शकतो? तिकडून याची बायको म्हणते की जे काही घडलेलं आहे ते परस्पर संमतीनं घडलेलं आहे. अगं बाई, पण तुझा नवरा पोलिसांना जबानीमध्ये असं सांगतो की मी तृतीयपंथी आहे, मी समलैंगिक आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की तुझा नवरा जर समलैंगिक आहे, तृतीयपंथी आहे, तर मग तुम्हाला जे अपत्य झालेलं आहे ते कसं? कशाचंच कशाला काही कनेक्शन लागत नाहीये. हा केवळ खटला भरकटवण्यासाठी, चौकशी भरकटवण्यासाठीचा प्रकार आहे. हा एका राजकीय पक्षाशी निगडीत आहे मित्रांनो, Datta Gade. आणि याच्यासाठी 5-5 वकील उभे राहिले याच्यासाठी बेल मिळवण्यासाठी, याची बाजू मांडण्यासाठी 5-5 वकील पत्रकारांसमोर येऊन बोलतात याच्या बाबतीत. 5 जण याची बाजू घेत आहेत आणि त्या मुलीवर दोष लावला जातोय. अनेक जण म्हणतात की ती पोरगीच भामटी असू शकते, जर ती भामटी नव्हती तर मग ती ओरडली का नाही? अरे मूर्खांनो, तो एसी कंपार्टमेंट आहे, जिथे घटना घडली ना, त्या मुलीवर जिथं अत्याचार झाले ते एसी बसमध्ये झाले, ते काही लाल डबड्यामध्ये झालेले नाहीये, लाल परीमध्ये. शिवनेरीला 2 दरवाजे असतात भावांनो, एक दरवाजा उघडायचा, त्याच्यानंतर वर चढायचं, त्याच्यानंतर एसी कंपार्टमेंटसाठीचा दुसरा दरवाजा उघडायचा आणि आत जायचा. आणि तो दरवाजा लावल्यानंतर आतमधले आवाज बाहेर जात नाही, बाहेरचा आवाज आत जात नाही. आता तुम्ही म्हणाल मग शिवनेरीचा ड्रायव्हर बस कसा चालवतो? तर त्याची जी केबिन असते शिवनेरीच्या ड्रायव्हरची, ती नॉन एसी असते, त्याला खिडक्या उघडता येतात, इकडे आतमध्ये उघडता येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यानं डायरेक्ट तिचा गळा पकडला होता आणि तिला पाडलं होतं खाली, गळा दाबूनच धरला होता, जीव जायची वेळ आली होती त्या पोरीची, काय करणार बिचारी, आवाजच बाहेर जात नव्हता तिचा, कोण जाणार होतं मदतीला? आता लोक म्हणतात की तो गाडीतून जसा उतरून खाली आला तशीच ही पण उतरून खाली, मग हिनं काय सरपटक यायला पाहिजे होतं का? फिल्म्स बघून डोकं फिरलंय लोकांचं आपल्याकडच्या. यांना असं वाटतं की अत्याचार झाला म्हणजे पूर्ण कपडे फाटलेले असतात, जखमा असतात पूर्ण शरीरावर वगैरे, हे फिल्ममध्ये असतं रे बाबा होते, ते अतिरंजित करून दाखवण्यात येतं लोकांना चाळवण्यासाठी. प्रत्यक्षामध्ये खरंच प्रत्येक वेळी तसंच घडेल असं नाहीये.
अपेक्षा काय? हा प्रश्न ज्यांनी विचारला की ती अशी मस्त चालत वगैरे गेली, बसमध्ये बसली, पलटणच्या गाडीत निघून गेली, असं कसं होऊ शकतं? अरे मग अपेक्षा काय तुमची? रक्ताळलेल्या ठेचकाळलेल्या अवस्थेत तिने धडपडत कोलांडत गाडीतून बाहेर पडलं पाहिजे होतं का? फिल्मी स्टाईलमध्ये पडतात तसं सरपटत सरपटत जमिनीवरून हेल्प हेल्प म्हणत पुढे जायला पाहिजे होतं का? कमाल आहे. प्रश्न उपस्थित करणाऱ्यांच्याच बुद्धीची कीव करावीशी वाटते कधी कधी. लॉजिकच नाही आपल्याकडे वापरायला. आपण कधी तर्क विचारातच घेत नाही. त्याच्यानंतर अनेक जणांनी प्रश्न उपस्थित केला की मग ही बसमध्ये बसली आणि घटना जर सकाळी 6 वाजता घडली तर मग तक्रार 9ला का? अरे ती घाबरलेली होती की बसमध्ये बसली, घराकडे निघाली आणि तिने मित्राला फोन केला. तिच्या मित्रानं तिला सल्ला दिला की बाई खरंच जर असं काही झालेलं असेल तर ताबडतोब गाडीतून खाली उतर आणि पोलीस स्टेशनला जा. हडपसरपर्यंत ती पोरगी तेव्हा पोहोचलेली होती, ती हडपसरला उतरली आणि परत शिवाजीनगरला आली. जर असं काही घडलेलं नसतं तर परत तिला याची गरज काय होती? आणि 7,500 रुपयांसाठी एखादी मुलगी जी जॉब करते स्वतः, ती स्वतःवर असले घाणेरडे आरोप करून घेईल का हो? असल्या घाणेरड्या संबंध प्रसिद्धीचा हव्यास कोणाला असतो? आणि असल्या लोकांना बिग बॉसमध्ये सुद्धा बोलवलं जात नाही, हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे आजकाल. त्याच्यामुळे बिग बॉसमध्ये जायचं असेल तर वेगळी प्रसिद्धी मिळवावी लागते, असली प्रसिद्धी मिळवून काही उपयोग नाही मग. त्यामुळे त्या मुलीवर जेवढे प्रश्न विचारले जात आहेत ना, तेवढे एक याच्या बाबतीत विचार ना, या गाडीच्या बाबतीत. समलैंगिक संबंध असताना ह्याला मुलं झाली कशी? हा म्हणतो मी तृतीयपंथी आहे, मग तू याच्या बायकोला कशी झाली मुलं? आणि याची बायको म्हणते माझा नवरा तसा नाहीच आहे, माझा नवरा फार सज्जन, माझा नवरा फार भोळा. धन्य आहे बाई तुझी, तुझा नवरा समलैंगिक संबंध बाहेर ठेवतो रात्रभर, पैसे का कमवतो घरी येतो, तू म्हणती माझा नवरा दे. कमाल, पहिल्यांदा अशी पतिव्रता बघण्यात आली आमच्या. म्हणजे गुन्हेगाराला पाठीशी घालायचं तर किती घालायचं, तर त्याचं हे मूळ उदाहरण आहे बघा. आणि यामुळे घरच्यांच्या ह्या असल्या घाणेरड्या मानसिकतेमुळेच आपल्याकडचे गुन्हे वाढत चाललेले आहेत. मित्रांनो, एक खूप प्रसिद्ध कथा आहे. एक अट्टल गुन्हेगार होता आणि त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. जजने त्याला विचारलं की तुझी शेवटची इच्छा काय आहे? तो म्हणला मला माझ्या आईला एकदा भेटायचंय. त्याची आई आली, तो आईच्या गळा भेट घेण्यासाठी पुढे आला आणि त्याने कडकडून आईच्या कानाचा सहावा घेतला आणि आईने तेव्हा त्याच्या काडकन कानाखाली वाजवली. तेव्हा तो गुन्हेगार बोलला, हीच कानाखाली जेव्हा मी पहिल्यांदा गुन्हा केला तेव्हा जर वाजवली असतीस नाही तर आज मी फासावर लटकून असतो. घरच्यांची जबाबदारी असते.
मग तुम्ही कुठल्याही रूपात असा, भावाच्या, बापाच्या, बहिणीच्या, आईच्या, कोणाच्याही रूपात असा, तुमची जबाबदारी आहे तुमच्या घरातल्या सदस्यांना योग्य रस्ता दाखवण्याची. मात्र जर या दत्ता गाडेच्या बायकोसारखे जर आणखी पतिव्रता स्त्रिया आपल्या गुन्हेगार नवऱ्यांना वाचवण्यासाठी जर अशा पुढे येणार असतील तर यांची डेअरिंग अजून वाढेल. या माणसावर ऑलरेडी 5 महिलांच्या बाबतीतले गुन्हे दाखल आहेत, गंभीर स्वरूपाचे आहेत. हा सराईत आहे, हा निर्ढावलेला गुन्हेगार आहे, हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? हा हॅबिच्युअल आहे, हा सवयीनं गुन्हेगार झालेला आहे. आता याला पोलिसांचा धाक नाही आहे आणि आता हा पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याच्यामुळे हा सुरक्षित आहे, हा सेफ आहे, ह्याला आता काही जीवाला धोका नाही आहे. उलट हा जोपर्यंत बाहेर फिरत होता, बाहेर पळत होता पोलिसांपासून लपून, तोपर्यंतच याच्या जीवाला धोका होता. आता याच्या जीवाला धोका नाही आहे हे याला माहिती आहे, त्याच्यामुळे हा आतमध्ये बसून आता गेम फिरवणार. घटनेला वेगळं वळण देण्याचा हा वेगळा प्रयत्न चालू आहे की मी तृतीयपंथी आहे म्हणून. जर हा तृतीयपंथी आहे असं जर ह्यानं कोर्टामध्ये सिद्ध केलं तर मग ती पोरगी खोटी पडणार की जर तृतीयपंथी हा पोरगा तर हा कसं काय तुझ्यावर अत्याचार करू शकतो म्हणून. असंही या प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं आहे. ते पहिल्याच दिवशी लागलेलं आहे, जेव्हा त्या मुलीचा मेडिकल रिपोर्ट आला आणि त्याच्यामध्ये एक वाक्य पोलिसांनी नमूद केलेलं आहे की आम्ही पोस्टमॉर्टम रिपोर्ट चेक केलेला, पोस्टमॉर्टम नाही सॉरी, हिचा मेडिकल रिपोर्ट चेक केलेला आहे आणि हिच्या मेडिकल रिपोर्टमध्ये डॉक्टरांनी असं नमूद केलेलं आहे की हिच्यासोबत दोनदा अतिप्रसंग झालेला आहे म्हणून. आता गाडीमध्ये शिवनेरीमधून शिरताना तर एकच जण होता, मग हा दुसरा कोण? हे असे अनेक प्रश्न आता कोर्टामध्ये येणार आहेत समोर, क्रॉस एक्झामिनेशन होणार आहेत. आम्ही काही मुलाची बाजू घेऊन बोलतोय किंवा मुलीची बाजू घेऊन बोलतोय असं नाही, आम्ही दोन्हीही कडची परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे बघा, आपल्याकडे विचार न करता मत मांडणारे जे असतात घाईघाईने, ते भावनेच्या भरामध्येच मत मांडत असतात. मात्र असं करून काही साध्य होणार नाहीये. मुलीच्या बाबतीमधला हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की जर दोन जणांनी दोन वेळा तिच्यावर जर अत्याचार झालेला आहे तर मग दुसरा कोण? मग मुलगी काही अजून लपवते का? खोटं बोलण्याचा प्रश्न येत नाहीये मित्रांनो, कारण ती जर खोटं बोलत असती तर रिपोर्टमध्ये तसं येऊन आलं असतं की मुलीसोबत काहीच घडलेलं नाहीये. मात्र मुलीसोबत दोनदा घडलंय असं लिहून आलेलं आहे आणि मुलगी म्हणते की माझ्यासोबत यांना अत्याचार केलेत म्हणून. मग दुसरा अत्याचार कोणी केलाय? हा दुसरा अत्याचार ती मुलगी लपवते का? आणि जर तो दुसरा पण आहे यामध्ये इन्व्हॉल्व तर तो कोण आहे? त्याचा आणि या माणसाचा काही संबंध आहे का? अशा अनेक गोष्टी, अनेक तपास आता पोलिसांना करायचे. टफ काम आहे पोलिसांसाठी हे खूप.
पहिले तर ह्या माणसाचा मोबाईल शोधून काढणे, ह्यानं घातलेले ते कपडे त्या दिवशीचे ते शोधून काढणे, त्यानंतर त्या मुलीला परत बोलवणे, त्या मुलीचं स्टेटमेंट्स घेणे, क्रॉस व्हेरिफिकेशन्स करणे, लोकेशन्स सगळ्यांचे चेक करणे, याला कोणी मदत केली का? अरे खूप काम आहे आता पोलिसांच्या डोक्याला. हे काय थोडक्यात आटपणारं प्रकरण नाही आहे. आणि आता इथून पुढे इतके खुलासे यामध्ये होत राहणार आहे ज्याचं लिमिटच नाही. म्हणजे जशी आज याची बायको समोर आली ना, उद्या याचे आणखी मित्र समोर येतील बघा, त्यांचे स्टेटमेंट्स येतील. अजून एखादा राजकारणी याच्यामध्ये नंतर उडी मारेल. त्याच्यानंतर कालांतरानं ह्याला जातीचा रंग देण्याचा प्रयत्न केला जाईल की Datta Gade हा अमुक जातीचा आहे म्हणून त्याला मुद्दाम टार्गेट केलं जात आहे म्हणून. बघा इथून पुढे हे असं होत राहणार आहे. आपल्या समाजाची ही आता स्टाईल बनली, आपल्या समाजाची ही आता संस्कृती बनली, त्याला कोणीच काहीच करू शकत नाही. आणि हे सगळं घडतं आपल्याकडच्या नालायक राजकारण्यांमुळे आणि आपल्यासारख्या मतदारांमुळे, जे आपण घराबाहेर पडतच नाही कधी मतदान करायला. हे दुर्भाग्य आहे आपल्या देशाचं की आपली लोकसंख्या इतकी वाढलेली आहे, आपल्याकडे ते लोक इतके सुद्धा अजून साक्षर झालेले नाही आहेत, सुशिक्षित झालेले नाही आहेत की यांना मतदानासाठी घराबाहेर पडावं लागतं. कुठं 60%, 56%, 58% मतदान होतं, लाज वाटली पाहिजे आपल्यालाच आपली. पण काय करता आता, बोलून काय फायदा. जनजागृती करणं इतकंच आपल्यासारख्यांच्या आमच्यासारख्यांच्या हातात आहे. ते काम आम्ही इमानदारीने करत आहोत. याला फक्त तुमचा पाठिंबा आणि सहकार्य असावं एवढीच आमची अपेक्षा आहे मित्रांनो. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. यामध्ये आणखी काही मोठे खुलासे झाले तर ते निश्चितच आम्ही तुमच्यासमोर मांडू. मात्र आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपले जे उपक्रम आपल्या परिवारासाठी राबवायचे आहेत, प्रपंच परिवारासाठी, त्याला पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराची नोंदणी आणि महाप्रपंचची मेंबरशिप यांचा संबंध नाही आहे, त्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. मात्र महाप्रपंचचे जे चॅनल मेंबर्स आहेत त्यांना ऑटोमॅटिकली आपण इन्क्लूड केलेलं आहे प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणीमध्ये, त्यामुळे त्यांना वेगळं शुल्क आकारण्याची काही गरज नाही आहे. आणि आपण प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणीसाठी ऐच्छिक शुल्क ठेवत आहोत, ज्याचे डिटेल्स आम्ही व्हॉट्सअपवर तुम्हाला नक्कीच देऊ. तेव्हा 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला सगळी माहिती देऊ की नोंदणी कशी होणार आणि उपक्रम कोणते कसे राबवले जाणार. तेव्हा स्क्रीनवर दिसणाऱ्या आणि या स्क्रोलमध्ये दिसणाऱ्या 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.